बस बस बस. नमस्कार. खिलार गाय ही सध्या महाराष्ट्राची शान बनत चालली आहे. खिलार गाई खिलार बैलांच्या शर्यती सुरू झाल्यामुळे खिलार गायींना आणि खिलार बैलांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डिमांड आले. पूर्वीचा काळ असा होता, ज्याच्या दारात खिलार गाय तो मनुष्य गर्भश्रीमंत असं मानलं जायचं. जुने शेतकरी अजूनही त्याप्रमाणे मानतात आणि त्याप्रमाणे खिलार गाय आपल्या दारामध्ये पाळतात. माझ्यासोबत पंढरपूर तालुक्यातील कवटळीमधील नागटिळक परिवारातील हे बंधू त्या ठिकाणी आहेत, गणेश आणि शामराव हे दोघं बंधू त्या ठिकाणी आहेत. गणेश आणि शामराव या दोन बंधूंकडे ही ऐश्वर्या नावाची टॉपची खिलार गाय त्या ठिकाणी आहे. ऐश्वर्याचं मंडळी वैशिष्ट्य असं की ऐश्वर्याने नुकतंच आता पुसेगावला जी खिलार गायींचं प्रदर्शन झालं त्यामध्ये टॉपचा नंबर त्या ठिकाणी मिळवला. आणि असं म्हणलं जातं महाराष्ट्रामध्ये पुसेगावला ज्या गायीने टॉपचा नंबर मिळवला ती गाय वर्ल्डमध्ये टॉपची गाय असं मानलं जातं. आणि अशी ऐश्वर्या, या ऐश्वर्याचं नेमकं देखभाल गणेश आणि त्यांचे बंधू कसं करतात आणि खिलार गाय ऐश्वर्या दारामध्ये पाळताना कोणत्या कोणत्या अडचणी आल्या आणि ऐश्वर्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर या नागटिळक बंधूंची कशी ओळख निर्माण झाली, ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेतो. नमस्कार.
नमस्कार.
ऐश्वर्या कशी म्हणजे दारात कशी आली तुमच्या, काय सुरुवात कशी झाली?
ही ही आमच्या सासऱ्यांनी घेतली होती.
बर.
मग आम्ही म्हणलो होतो त्यांना आम्हाला एक गाय पाहिजे. मग ते बघतो म्हणले होते आम्हाला.
हां.
आमच्या सासऱ्यांना आवड आहे गायची खिलार.
बर.
मग त्यांना माहिती असते ते कुठं मिळते कुठं नाही.
बर.
मग त्यांना आम्ही म्हणलो होतो आम्हाला एक बघा गाय आम्हाला पाहिजे घरी. मग त्यांनी बघितली होती त्यांच्यासाठी. पण त्यांनी गावात असं वाहनात आणली ही गाय, शेजारच्या गावात आणली होती.
बर बर. हां.
पण ती टमटममधनं उतरताना निसटली त्यांच्या हातून आणि पळून गेली.
बर. बर.
पळून गेल्यावर आम्ही 12-1 वाजता हुडकली हिला सगळ्यांनी, पण काय सापडना.
बर. बर.
आता म्हणलं गाय गेली आता.
हां.
मग ते आम्ही आपलं घरी आलो सगळेजण. आता काय किती वेळ हुडकणार. मग परत नाही तर आमचा चुलत भाऊ एक 4च्या दरम्यान पाटत पाणी धरत होता.
बर.
तो म्हणला फोन करून इथं गाय आली या.
बर.
मग गाय आली म्हणजे मी आणि आमचा भाऊ दोघंजण गेलो आणि ती गाय आम्ही धरली धरली आणि घरी आणली. घरी आणल्यावर ती आम्हालाच राहू द्या म्हणलं, हे आता गाय आम्ही काय तुम्हाला देत नाही, ती काय पैसे असतील ती तुम्ही आम्ही देतो, त्यांचं त्यांचं देऊन टाका. मग ते पण नाही म्हणले, राहू द्या तर राहू द्या म्हणले, ते काय नाही म्हणले नाही. ती तेव्हापासून आमच्याकडे आहे. मग पहिल्यांदा आम्ही कनेर मठाव प्रदर्शनला गेलो, सुरुवात तिथं झाली आमची.
बर.
मग पहिल्यांदा आमचा भाऊच जात होता.
बर.
मग एक 2-3 प्रदर्शन भाऊच गेला.
हां.
परत ना गाय जरा अपदा करते एकट्याला म्हणल्यावर मी पण चालू झालो, आम्ही दोघं पण जायला लागलो. मग आता मग आम्ही दोघं जाय घरी. परत कसं आहे, आवड असल्यामुळं सवड काढायचीच म्हणलं आता हिच्यासाठी.
बर.
त्यासाठी आम्ही वडील एकटंच घरी, मुलं आणि घरचे आमच्या, पण आम्ही दोघंच्या दोघं प्रत्येक प्रदर्शनाला आता दोघंच जातोय.
हां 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 हां. बर, किती प्रदर्शन झाले आतापर्यंत?
आतापर्यंत 11 ते 15 आसपास प्रदर्शन खेळूया आपण.
बर, नंबर सगळे कसे मिळवले?
नंबरच अजून एकदा पण आम्ही रिटर्न माघारी नाही, बिगर नंबर घेऊन येता.
बर. पुसेगावला ज्यावेळेस प्रदर्शन झालं त्यावेळेस किती गायीन कसं गट होते, किती होते?
हां, पुसेगावला कसं आहे, वर्षा अतुलपासून जुळाकपर्यंत स्पेशल स्पेशल गट असते.
बर बर.
6 गट होते ती. 6 गटामधून प्रथम प्रथम काढते ती आणि त्याच्यानंतर ज्याचं प्रथम आल्या ती एका राऊंड असतो, त्या राऊंडमधून ही चॅम्पियन झाली.
बर, किती गाया होत्या मग सगळ्या टोटल सगळ्या गटात?
टोटल 700-800 गाय असतील.
700-800 गायामध्ये ऐश्वर्या टॉपला आली.
ऐश्वर्या टॉपला आली.
काय काय बघितलं तिथं मग प्रदर्शनामध्ये तुम्ही जास्त?
तिला ही काजळी तिथं कसं असतं, स्पेशल गट असते.
हां.
एक कोसा जवारी गट एक वेगळा आहे, त्याच्यात बी चॅम्पियन असते. आणि ही काजळीमध्ये एक गट आहे, म्हणजे स्पेशल त्याचं एक मैदान असतं, त्याच्यात ही टॉप आहे काजळीमध्ये.
टॉपची किती बक्षीस मिळालं आता?
हिला चॅम्पियनचं 25,000 आणि गटातील 7,000 देणे बक्षीस त्याला.
हां हां. आता कसं वय किती हिचं आता?
वय आता जी जुळली या 4.5 वर्षाच्या पुढं असेल आता.
बर बर, 4.5 वर्षाच्या पुढं.
हां,
इथं इतर वैशिष्ट्य काय मग आता? ही आता शांत उभी राहिली, खिलार जर शांत राहत नाही कधी जनावरोबर.
शांत हिचं नाही, हिचं काय आहे, ही शांत नाहीच.
बर
ही आता आपल्या घरी म्हणून शांत आहे, आखाड्यात अशी उभा राहत नाही.
बर बर.
ही डॉक्टर सुद्धा जवळ येत नाही ती, पण हिचं काय आहे, हिचं वैशिष्ट्यच तसं आहे, म्हणून तर आम्ही दोघं जातो या.
हां.
ही कसं आहे, कावरी बावरी सारखी असं असं बंदच नाही, कान पाडत नाही, शांत थांबतच नाही कसलीच.
बर. हां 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 हां. बर. ऐश्वर्या नाव कसं काय म्हणजे?
ही नाव आमच्या भावाला सुचलं, तो म्हणला ऐश्वर्या हे दिसते, ऐश्वर्याच ठेवायची.
बर. दिसायला देखणी दिसते.
हां हां, मग ती भावानं ठेवलं ते ठेवलंच आम्ही सुरुवातीला आणल्यानं.
बर. आता हिचं खानपान वगैरे कसं असतं, दिवसाचं रुटीन कसं असते?
दिवसाला काय हो का, आम्ही असू नसू आमच्या घरची चारते त्यांना, काय नाही ठेवलंय खाते.
बर. सकाळी कधी सुरुवात कशी होते काय?
सुरुवातीला आपण आमचं गुराचं जे काही रेग्युलर काम असतं ते झाल्यानंतर मक्याचा भरडा, खपरी, सातू एवढंच असतं हिला.
हां.
आणि आता येईल म्हणून आम्ही कसं आहे, दुधासाठी इंद्रनील थोडी पेन टाकतो, बाकी काय नाही हिला.
हां. किती वय येतं तिचं?
हिचा आता पोटातील तिसरा आहे, हे दुसरा आहे, हे दुसरा कोंड झालाय.
बर बर.
हां, आपण
पहिले दोन काय झालं होतं पहिलं?
पहिला जी कोंड झालता पुण्यामध्ये आपण दिला, आमचे मित्र आहेत बिबेवाडीत, त्यांना आपण दिला 1,11,000 दिलता.
हां. बर बर. तर कितीला दिला होता? 1,11,000ला.
हां, तो 4 वेळा प्रथम क्रमांक आलता आणि एकदा द्वितीय क्रमांक आलाय पुसेगावला त्याचा पण 5 वेळा म्हणजे आपण आखाडा खेळू.
बर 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 बर. दुसऱ्या येताला काय झालं?
दुसऱ्या त्याला खोंडच झाला, ही खोंड झाला.
बर, कोणच झालं. बर. आता तिसरं आता आहे.
आता तिसरा आपण खपाल्यांच्या बैलाकडून धावले, गणपत खपाले सोन्या बैल चॅम्पियन झाला होता, त्याच्याकडून धावलेला आहे आपण.
हां. बर बर. शेतकरी संघटनाचे पदाधिकारी म्हणून तुम्ही या भागात काम करता सोलापूर जिल्ह्यात. शासनाने खिलार बैलांच्या शर्यती उठवल्या, खिलार गायींना बैलांना पुन्हा एकदा डिमांड आलं, शासनाकडनं अजून काय अपेक्षा आहे?
खऱ्या अर्थानं राज्य सरकारचं मी अभिनंदन करू इच्छितो की सरकारनं या खिलारबंदी जी बैलगाड्या शर्यतीची बंदी जी उठवली त्याबद्दल सरकार खरं तर अभिनंदन केलं पाहिजे.
हां. हां हां.
सरकारने एवढ्यावर न थांबता आता सरकारनं आंतरराष्ट्रीय स्तरावरती किंवा राज्य स्तरावरती त्या ठिकाणी स्पर्धा मोठ्या मोठ्या ठेवून या पशुधन जगवण्यासाठी शेतकऱ्याला खरं तर पाठबळ देण्याचं काम सरकारनं केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा आनंद वाटतोय की आमच्या गावातील एक गाई त्या ठिकाणी राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये या गाईचं नाव होतं आहे. आम्हाला सुद्धा त्या चळवळीमध्ये काम करण्याचं खऱ्या अर्थानं फळ मिळालं असं आम्हाला वाटतंय. सरकारनं प्रत्येक वेळी शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेत असताना खिलारबंदीची बंदी जी उठवलेली आहे, बैलगाड्या शर्यत असू द्या किंवा पशुसंवर्धनाच्या प्रदर्शनाच्या स्पर्धा आहेत, त्या स्पर्धा आता वेगवेगळ्या विभागावरती घेतल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
शर्यत, हां. स्पर्धा ज्यावेळेस होतात गायींच्या निवडीच्या वगैरे, बैलांच्या वगैरे, त्यावेळेस अनेक अडचणी पण येतात. म्हणजे काय प्रामुख्याने अडचण काय भासते तुम्हाला?
नाही, आम्हाला अडचण कधीच आली नाही.
बर
काय तांत्रिक पण अडचण नाही किंवा पैशाची अडचण नाही. हिला आम्ही कशात म्हणजे आम्हाला कसं आहे, ही आल्यापासून आमचं चांगलं झालंय.
बर.
पहिले चांगलं, पण हिचं कसं आहे, हिला प्रदर्शन न्यायचं जर म्हणलं तर आम्ही नेणार आधी एक महिनाभर आमची तयारी चालू असते.
हां. बर.
हिला न्यायचं म्हणलं तयारी काय, वाहनवाल्याला सांगायचं आपल्याला जायचं आहे.
कशी तयारी काय करता तुम्ही? बर
वाहनवाला काय कायमचाच आमचा आहे, तुकाराम वाघमारे आहेत.
बर बर.
काम शेतातली उरकायची जरा.
ती कसं आहे, शेतातली कामं उरकून घ्यायची. आपल्याला जायचं आहे म्हणलं की जरा उरकून घ्यायचं, वैरण ही आणून ठेवायची घरी.
गाईची कशी तयारी करतात?
गायला काय हाही रेग्युलरच आहे, तिला काय स्पेशल असं
बर
ती ऐश्वर्या असताना तिला काय असं तयारीच करावं लागत नाही,
परत नाही. हां
बर बर.
हां
कारण ती असताना तिला हाय असं रेग्युलर कायम ठेवलं ती तिचा यायच्या आधी काय होती, चढ उतार होते तिच्या शरीराचा.
बर बर बर.
इली की ती जरा खराब होती, परत ना गाभण राहिली की चढ चालू होतं. मग आता गाभण असल्यामुळेच ती जरा ऐश्वर्या दिसायला देखणी दिसती आहे, त्यामुळेच कुशेगावला चॅम्पियन झाली आहे.
बर बर.
हां.
हां.
त्यामुळे लय काय आम्ही हिला असं आरी पडून काय करत नाही.
आणि हिला कसं झालं, आपण 8व्या महिन्यात आता ही पोटात गाब असताना हिला अटॅक आलता, अटॅकमधनं वाचली.
बर
हिचं पुनर्जन्म आहे आता हा, दुसरा जन्म पूर्ण संपल्यात होती.
बर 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 बर.
हिचं अटॅक आलता. शशिकांत नागटिळक आमचे नामदेव डॉक्टर आहेत आमच्या गावातील, आणि बाळासाहेब नागटिळक, त्यांनी उपचार केला, त्यांनी वाचवलं.
हां हां हां. त्यांनी वाचवलं. आता तुमच्याकडे एकीकडे जर्सी गाया पण आहेत, म्हैस पण दारात दिसते आणि या खिलार गाई, मग याच्यात काय कुठलं बरं वाटतं?
त्याने वाचले.
आता जर्सीचे दुधाचे दर चांगले बऱ्यापैकी आहे, 8 दिवसाला 10 दिवसाला पगार चांगला होतो, लोक जर्सीचे गोठे वाढवत आहे, तुम्ही हे पण सांभाळताय मग.
जर्शीचं कसं आहे, जर्शी पण असावी, नसवा असं नाही, जर्शी असावी. जर्शीच कसं आहे, आपल्याला शेणखत पण मिळतंय शेतीसाठी, पैसा बी उपलब्ध होतोय. पण ह्याच्यात जे समाधान आहे ते त्याच्यात समाधानी नाही.
बर.
आपण ह्याच्यात समाधानी राहतंय आपण.
हां. बर.
ही कसं आहे, दिसाय भारी आहे, दिसतंय चांगलं, आणि आपण ह्याच्यावर असं हात फिरवलं तर आपल्याला समाधान वाटतंय.
महाराष्ट्रात नाव गाजतंय ना आपलं,
हां.
बर.
महाराष्ट्रात नाव गाजतंय.
आणि आता पूर्ण महाराष्ट्रात आम्हाला दोघाला पण ओळखते ती, कुठं पण.
गणेश आणि श्यामराव.
शामराव हां
ऐश्वर्या म्हणलं की ओळखते ती
बर
ओळखते ती आम्हाला कुठं पण.
कवठळकर
बर.
हां.
ऐश्वर्या कवठळ.
तुम्ही मगाशी म्हणला गाई आल्यापासून बरेच बदल झाला, काय काय बदल झाला नेमका?
नाही, आपल्याला म्हणजे जी काय अडचणी असतील ती अडचण झाली नाही काय आल्यापासून, कशाचीच अडचण आली नाही.
बर बर.
पैशाची असो, काय शेतातली काय असो, उत्पन्न असो, चांगलं निघतंय. हिचा आशीर्वाद आहे फक्त.
हं.
आता लोकांना म्हणजे नोकरदारांना त्यांच्या उद्यामुळे ओळख निर्माण होते, गायीमुळे ओळख निर्माण झालेली बहुतेक तुमच्या गावातले पहिले असे बंधू असतील.
हां,
याच्या अगोदर पण आमच्या कवठळे गावातील, खरं तर आमच्या गावाची संस्कृती आहे सर.
बर बर
प्रत्येक गावामध्ये आमच्या गावामध्ये गाई आहे.
बर.
गाईच्या पोटामध्ये खऱ्या अर्थानं 33 कोटी देव आपण मानलं जातो.
ट्रॉफी आणा ती एक जण, ट्रॉफी मोठी घेऊन उभा राहा.
हां.
परंतु गाईच्या पोटामध्ये देव जरी असले तरीसुद्धा एखाद्या शुगर बीपीच्या जर माणसानं जर गाईच्या पाठीवर जर हात फिरवला तर त्या ठिकाणी त्यांचा शुगर आणि बीपीसुद्धा त्या ठिकाणी
दुसरे बी एक जण. हां,
बर बर.
अतिशय चांगल्या प्रकारे चालतो आणि तो माणूस त्या ठिकाणी दीर्घायुष्य जगतो. माझ्या गावामध्ये याच्या अगोदर मोहन वसंत नागटिळक असतील, अभिमान नागटिळक असतील, त्याच्यानंतर पांडुरंग भगवान नागटिळक असतील, कैलासवासी तुळशीराम नारायण आटकळे असतील, माझे आजोबा,
हां हां हां.
इंगळे.
आमचाही वळबल त्या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन होता. परंतु आमच्या गावाला हा वसा आणि वारसा जपल्या वारसा आणि वसा आमच्या गावाला मिळालेला आहे. तो वसा आणि वारसा हे नागटिळक बंधू त्या ठिकाणी करतायत. आम्हाला सुद्धा समाधान वाटतं या गोष्टीचं.
आता ही खिलार सांभाळताना खुराक तुम्ही मगाशीच म्हटला, रोजचा खर्च किती असतो याला तरी?
हां, कसं आहे आपण एकदमच आणतो, काय आपण ते बघत नाही त्याचं.
तरी एक अंदाजे रोजचा खर्च?
रोजचा एक 200 रुपये खर्च होत असेल. सकाळी एक 100 रुपये, संध्याकाळी एक 100 एका ह्याला.
बर. किती मैदानं मारले आतापर्यंत यांनी?
आतापर्यंत आम्ही 11 ते 15 मैदान नेली हिला.
किती बक्षीस जिंकले असतील?
एक 2 लाख रुपये आम्ही जिंकले असतील, ह्याच्यावर नसतील.
बर.
2 लाख रुपये आम्ही जिंकले असतील, जे काय ते
जे काय आहे ते खरं.
काय आहे ते.
रीतसर. आपण मोठं बोलायचं नाही, म्हणजे उगच.
आता मैदानामध्ये गाय नेता, नेल्यानंतर पुन्हा बक्षीस मारल्यानंतर एखाद्या वेळेस मैदान असं होत असेल की मारलं नाही, निराश झालं.
हां हां, निराशीच नाही
अजून झालीच नाही.
बर.
जातानाच गुलाल घेऊन जात असतो आम्ही,
झालीच नाही आमची.
खरं.
हां हां, आमची निराशीच झाली नाही.
जातानाच आम्ही गुलाल घेऊन जात असतो की ही
आम्ही भले प्रथम नाही उद्या, पण तृतीय तृतीयमध्ये तर आहेच.
हां. बर.
प्रथम भले एखाद्या मैदान नाही उद्या, पण दुसऱ्या तिसऱ्यात तर आहेच,
हां हां
हायच.
महागारी नाहीच, कुठूनच महागारी
हां.
त्यामुळं गुलालही माघारीच अजून आला नाही.
नाही, अजून एक पण मैदान नाही.
तुम्ही आता गाईच्या पायाला घुंगरू पण वगैरे बांधले, मग कसं म्हणजे काय देखणेपणा दिसायसाठी का काय?
हां, नाही नाही, देखणीपणा दिसायसाठी कसं आहे, आणि ती वाचतंय चांगलं.
घोडा कसा
बर
घोडा कसा असतो, आपली ही घोड्यासारखीच गाय आहे हो,
म्हणजे घोड्यावानी वाटतंय आपला घोडाच घोडा समजायचा आपण.
बर बर.
आपल्या घोड्यासारखीच गाय आहे ही.
आता प्रदर्शन भरायला लागले, आता यांनी सांगितलं की सरकारने अजून प्रदर्शन भरावे, तुमची काय एक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहे?
हां, आमची एक इच्छा अशी आहे की आता गायला जी गोठा आहेत त्यांना चालू केलंय अनुदान, ते शेतकऱ्यांकडे बी एक एक दोन दोन गाय आहेत, त्यांना पण अनुदान असावं.
हां हां हां. बर
आम्हाला पण म्हणजे असं की म्हणजे ह्याचा वाढ होईल.
बर.
अनुदान जर चालू झालं तर प्रत्येक शेतकरी एक दोन एक दोन गाय सांभाळेल, त्यामुळं अनुदान चालू करावं.
हां. हं,
म्हणजे आता काय केलं, आता जे चालू झालंय ते फक्त ज्याचा 50 गुरांचा गोठा आहे त्यांनाच फक्त चालू आहे.
हं, हं. दुधाचं कसं, किती लिटर दूध देते?
दूध आपण काय आहे, वासराला पाजून 2 लिटर दूध काढतो, ह्याच्याशिवाय काढत नाही का नाही आपण कधी नेलंच नाही, घरी मुलाला आपल्या आपण घरी खातो, कधी विकलं नाही आपण दूध.
खिलार दूध कमी असतं तरी पण किती दुधाला फॅट वगैरे जबरदस्त असेल. बर बर. हं. खिलारमध्ये आता खिलार सांभाळताना अडचण अशी प्रामुख्याने काय भासते? तुमच्याकडे सगळं वैरण वगैरे आहे सगळं, पण अशी दुसरी अडचण काय भासते?
सगळं सगळे आम्हाला अडचण म्हणजे आम्हाला ही जातानाच आम्ही दोघं जातो, त्यामुळे आम्हाला फक्त घरीच
हं.
जरा पुढे घे.
कोण नसतं, एवढीच अडचण आमची, बाकी आम्हाला काहीच अडचण नसते ह्याची.
हां हां. बर.
आम्ही घरी कसं आहे, आम्ही दोघं गेल्यावर घरी कोण नसतं, कुठं आता मोटरी चालू असते त्या, कुठं शेतातली कामं असते, ती 2 दिवस तशीच राहते.
हां. हं. तुम्ही आता सगळे तरुण आहेत, सगळे तरुण मुलं शेती नको म्हणतात, नोकरीच्या मागं पळ पळ पळतात.
हां हां,
बरेचसे कष्ट करतात, 8 तास वगैरे बरेच आपण बघतो नोकरीचा संघर्ष कसा आहे.
हां,
तुम्ही दोघं भाऊ आता मोठ्या दिमाखाने वडिलांच्या आशीर्वादाने त्यांची मार्गदर्शन तुम्हाला मिळतंय, खिलार गाय सांभाळताय, तुम्हाला असं वाटत नाही का आपण नोकरी वगैरे केली असती काय हे?
नाही आपल्याला कसं झालं, शिक्षणाची आवड नव्हती आपल्याला, काय शिक्षण करूच वाटलं नाही.
बर.
मग शेतीतली आवड आहे. आमची आई आपलं शेतीच करत होती. आईला वडील काय कधी लय लक्ष होतं, पण तेवढंच लक्ष लय जास्त नव्हतं. आई जास्त कष्ट करायची. मग आईनं आपलं तिच्या संगच आम्ही सवय लागली परत ना
हां हां.
पुढे जरा.
शेतातली कामं करायची, ही ती रमलंच त्यात, शेतीच करत बसलो आम्ही.
आणि ऐश्वर्यामुळे महाराष्ट्रात ओळख झाली.
हां, आणि ह्याला तालमीत पण पाठवलं होतं आम्ही.
बर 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 बर.
2 वर्ष तालीम पण केली ह्यानं बाबांना कोल्हापूरला तालीम.
पण ऐश्वर्यामुळे तुम्हाला सगळ्या राज्यात सगळीकडे ओळख झाली, देशात.
हो हो, कोणी आता कुठं पण ओळखते ती.
बर.
हां,
ज्यावेळेस प्रदर्शन वगैरे भरतात त्यावेळेस तुम्हाला आवर्जून फोन करून बोलवत असतील.
आता नाही, आम्हाला कसं आहे, जिथं मोठं प्रदर्शन आहे आता शासनाचं ते असलं ती बोलवते ती.
हां हां
आता जिथं मोठं आहे ते, आता हिचं नाव आहे आम्हाला बोलवते ती, बोलवत नाही ते असं नाही. सगळीकडं कुठं पण प्रत्येक ठिकाणी आम्हाला बोलवायच्या आधी जावं तुझं आम्ही, त्यांचा काय स्पेशल फोन येत नाही या म्हणून.
हां. बर बर बर.
ही एक ठराविक ठिकाणी येतो, जी काय पण मोठी प्रदर्शन तिथं फोन ही कोण करत नाही.
हां. असं कधी घडलं का एखादा प्रसंग की तुम्ही प्रदर्शनात गेला आणि काय प्रॉब्लेम वगैरे आला?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
बर, कधीच नाही. म्हणजे कायम ऐश्वर्याने साथ दिली.
काय साथ, कायमच साथ. तिचं म्हणजे कसं आहे, ती आल्यापासून लक्ष्मीच आहे हो.
हां हां
हे यानं आम्हाला कसं आहे, महाराजांनी सांगितलं होतं कीर्तनकारांनी, आई आई आपली वारली आमची, मग हिची सेवा करा.
हां हां हां. बर.
तेव्हापासून जे आम्ही जास्त म्हणजे ही सेवा करतच होतो, पण
हां हां.
हा, पण आता ज्यादाच आम्हाला लयच त्याचा छंद लागला,
आम्ही जास्त
लळा लागला तुम्हाला.
लय लागला.
लळा लागला. मग ती महाराज म्हणल्यापासून कसं झालं,
आता
आम्ही आता दोघ
आई वारल्यानंतर ती म्हणले तुम्हाला आई नाही सेवा करायला, ही आईसारखी सांभाळा.
आई म्हणून सांभाळा म्हणली तिला.
तुम्ही आता असं सांभाळताय की तुमच्या घरातली सगळी मुलं सुद्धा याच्या
हा हा,
हा,
आजूबाजूला सगळ्या.
आता हिथं आमची मुलं खालनं जाते, ह्याच्या काय खेळते ती, बसते ती, काय करत नाही.
काय नाही आलंय ते लगेच नाही.
बर.
परत ती मैदानातच फक्त ती कावरी बावरी करते.
आता चालला पोरं दूध सुद्धा चालू काढू शकते तिच्या हातात आता काय करत
हा, कायच करत नाही आम्हाला घरच्यांना, कोणाला बायांना, आमच्या घरच्यासनी कोणालाच काय करत नाही.
तुम्हाला आता लळा एवढा लागलाय, पण एक प्रश्न तरी विचारतो, आज मार्केटमध्ये किंमत किती असेल याची ऐश्वर्या?
हिची किंमत तुम्हाला सांगतो, आम्हाला स्कॉर्पिओ गाडी, आमचे पुण्यातील मित्र आहेत, त्यांनी सांगितलं होतं माझ्याकडे एक गिऱ्हाईक आहे, तो किती बी तुम्ही पैसे मागा तो द्यायला तयार आहे, तुम्हाला स्कॉर्पिओ गाडी सुद्धा द्यायला तयार आहे, नवीनच आणून देतो म्हणलाय मला, तुम्ही गाय द्या.
बर. हां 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 हां. बर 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 बर.
पण आम्ही म्हणलं गाय द्यायची नाही. आम्हाला हे महेश दादाने सुद्धा आमदार फोन
महेश लांडगे.
बर.
केलता, आमचं कौतुक करायसाठी फोन केलता, एवढी चांगली तुम्ही गाय सांभाळली आहे, आमचं कौतुक केलं त्यांनी, चांगली आहे गाय म्हणून.
हां. बर. हां हां हां.
त्यांनी सुद्धा फोनवर आम्हाला बोललेले आहेत,
कितीही पैसा आला तरी गाय द्यायची नाही.
गाय देणार नाही, नाही देणारच नाही, ही गाय इथंच राहणार,
ते आम्ही आई म्हणूनच गायला सांभाळली आहे.
बर बर बर
आता ही आई हाय म्हणजे गाई मरच तर आम्ही कोणाला देणार नाही.
देणारच नाही.
बर
आई दारात आपल्या मोर किती वर्ष
आणि हिचं काय आहे, आता पुनर्जन्म आहे हा, त्यामुळे ही लय मोठं नशीब आहे हिचं.
बर. हां हां.
अटॅकमधनं वाचणं म्हणजे पूर्ण संपली होती.
शक्यतो जनावर वाचत नाही अटॅकमध्ये.
हा, वाचत नाही, वाचत नाही.
ते आपलं बी नशीब हिचं पण वाचायचं, खाया पियाचं शेअर म्हणायचं, वाचले आपलं.
सकाळी रनिंग वगैरे असते का हिला?
नाही, आपण रनिंग लय देत नाही, पण आता ते अटॅक आल्यापासून थोडा देतो रनिंग.
हां
1 किलोमीटर पर्यंत आपलं ही मुलं, ही आमची मुलंच नेते ती, ते अशी फिरवून आणते तिथल्या इथं.
हां, थोडं. बर. किती वर्षापासून तुमच्या दारात आहे?
हिला 4 वर्ष होत आली आता.
4 वर्षात.
होय, दारात आहे आपल्या.
4 वर्षापासून दारात आहे. 4 वर्षात तुमची ओळख फार महाराष्ट्राच्या बाहेर झाली.
महाराज 2च वर्षात,
2 वर्ष.
2 वर्ष
पहिलं 2 वर्ष आम्ही सांभाळण्यातच गेली ना
तेव्हा कोरोना आता
हां हां हां
आम्ही. आणि जसं 2 वर्ष आम्ही जातोय, पहिल्यांदा सांगितलं ही भावच जात होता,
प्रदर्शन नव्हतं ना.
हां
2-3 आखाडे ही भावच गेला.
हां
मग ह्याची जरा अपदा व्हायला आम्हाला दिसायला लागला व्हिडिओमध्ये एकट्याचीच.
हां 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 हां.
ह्याला म्हणलं आता तू राहू दे, आपण दोघं बी जाऊ
बरेच आता लोक खिलारला नको म्हणतात, तुम्ही आता हाऊस म्हणून सांभाळताय, त्या अशा लोकांना काय सल्ला देणार?
हाऊस म्हणून. प्रत्येकानं एक खिलार सांभाळावी, हिचं जे पुण्य आहे ते आपण दुसरं जे आपण जे म्हणतो आता अन्नदान करावं, हे अन्नदानासारखंच आहे, पुण्यच आहे, पुण्याचंच काम आहे.
बर. हां. बर बर.
ज्या शेतकरीला नाद आहे त्या शेतकऱ्याने गाई सांभाळायची आणि त्यानं स्वतः धुयायची तिला,
हां.
बर.
आणि परत ना तिलाच त्याची सेवा करायची. ती माणूस कधीच गाई विकत नाही, त्याला त्याची मायाच लागते.
बर.
आणि कसं आहे, आपण प्रदर्शनामध्ये कधी कुणाला म्हणलो नाही की आमची गाय धरू लागा, दावी धरा, तुमच्यामुळे नंबर येईल.
बर बर.
आपण नाही, आपली आपली गाय आपणच धरायची, कुणालाच
हां.
स्वतः धरायचा, स्वतः चॅम्पियन आम्ही.
म्हणायचं नाही. हां, कुणाला म्हणायचं नाही तुम्ही या आणि तुमच्या ओळखी होईल असलं काही नाही, स्वतःच.
बर. स्वतः सगळं.
हा हा, कुठं वशिला नाही, कुठं काय काय नाही,
हां हां, तसलं काय नाही.
बर
आम्हाला कोणच ओळखत नव्हतं
ओळखतच नाही.
बर बर.
प्रदर्शनात. आधी पहिल्यांदा गेल्यावर कुठली गाय आणि काय कोणी ओळखत नव्हती.
हां.
आमच्या सासऱ्यांना ओळखत होती तेवढंच म्हणायची की सासऱ्यांची महादेव इंगळ्यांची जावायची गाय आहे एवढंच म्हणायची फक्त, कोण ओळखत नव्हतं पहिलं.
बर. हां.
परत ना
पण आता
आता काय नाही, सगळं ऐश्वर्या कवठळकर म्हणलं कीच ओळखायला लागेल.
शामरावला ओळखायला लागली, शामराव शामराव म्हणायला लागली. हां,
आता शामरावमुळे गणेशची ओळख झाली
आता शामराव, हा गणेश
आम्ही परत जातच नव्हतो ना,
आणि गणेश आणि शामरावमुळे ऐश्वर्या.
हा
आम्ही जातच नव्हतो, मी जातच नव्हतो ना घरी नसल्यामुळे.
हां हां.
ही एकटाच जात होता पहिल्यांदा, एक 3 आखाडा हीच गेलता.
बर.
मग परत ना ह्यातला ही म्हणला एकट्याला दुसरं नवीन माणूस धरू शकत नाही हो, तिरायत माणूस धरू शकत नाही हिला.
हां हां. बरोबर.
आता हे कसं आहे, घाबरतंय ना माणूस नवीन.
हं, हं.
मग आमची आम्ही दोघं जातोय, आता काय आम्हाला वाटत नाही हिचं.
समाधानी आहात का तुम्ही
आम्ही दोघं लय समाधानी.
हो समाधान लय.
आणि तिथं चॅम्पियन होणं म्हणजे कसं आहे, वर्ल्ड कप जिंकण्याचं आहे.
तिथं चॅम्पियन झाले म्हणजे आम्हाला तिथंच लय फुल समाधान झालो आम्ही तेवढ्यात पुसेगावला.
पुसेगावला?
आता तिथं आमच्यापाशी आमचं मेहुणा आणि तुकाराम वाघमारे होतं, ती तुकाराम वाघमारे एकटंच किरण खायला लागलं.
हां हां. बर.
आम्ही दोघं गाय धरलेली, ती एकटंच किरण खायला लागलं.
हां.
टेम्पो चालक आहे.
बर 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 बर.
हा, त्याला इतका उत्साह, म्हणजे आम्ही आता गाय धरली
चॅम्पियन झालं ड्रायव्हरला, गाडीच्या ड्रायव्हरला
हां.
आमच्या, त्याला
बर बर.
किती पुण्य, त्याला किती आनंद झाला.
उत्साह, ती एक मग ती एक आम्ही मेहुण्यानं कोण धरला आणि आम्हाला ही धरायला बी माणूस नव्हता.
हां
ही एक आम्ही तिरायत माणूस असा तिथला एक बोलवला, त्याला धरायला लावलं ही.
हां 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 हां.
मग नाचायला कोण आहे, एकटाच, तो एकटाच नाचायला लागला,
बर बर बर.
ड्रायव्हरच नाचायचा एकटा, त्यानंच
एकटाच नाचायला लागला.
ते ना.
हा
आम्हाला गुलाल लावला. कारण माणूस गावातले विरोध असते, लोक निघून आली,
अरे अरे.
बर बर बर.
कोण कोणा विचार नाही.
म्हणजे एवढा आनंद जाताना आला.
हा,
तर आनंद, मग त्या आम्हाला बी आनंद होताच, पण आम्हाला धरायला लागत होती ना गाय.
हां हां.
आम्ही कसं गाय धरून आम्ही काय करणार, आम्ही असं अति आनंद.
आणि त्या तिला सोडून जमत नाही ना.
आणि पक्षी झाला गेल्यावर तर काय सांगायचंच नाही, लय समाधान, लय
मग समाधानी आहात तुम्ही, ऐश्वर्यामुळे तुमची ओळख झाली, समाधानी
लय लय लय
लय लय समाधान.
आहात.
काय कमी नाही आम्हाला ऐश्वर्यामुळं.
हं.
प्रगती आमची फुल वाढलेली झालेली जादा आहे, काय कमी नाही आम्हाला.
हं.
तर मंडळी, आपण पाहिलं ऐश्वर्या नावाची ही खिलार टॉपची चॅम्पियन गाय पुसेगावमध्ये तिने पहिला नंबर मिळवला. तिच्या नावात मंडळी ऐश्वर्या नाव आहे आणि खऱ्या अर्थाने या गायीमुळे या नागटिळक परिवाराच्या दारामध्ये ऐश्वर्य आलं, सुखसंपत्ती आली असं म्हटलं तरी मंडळी फारसं अवघड ठरणार नाही. कारण पुसेगावचं प्रदर्शन हे महाराष्ट्रातलं टॉपचं प्रदर्शन त्या ठिकाणी मानलं जातं आणि त्या प्रदर्शनामध्ये पुसेगावला या ऐश्वर्याने पहिला नंबर त्या ठिकाणी मिळवला. अनेक गायी त्या ठिकाणी होत्या, 700 ते 800 गायी त्या ठिकाणी होत्या आणि एक एक गट पार करत करत ही ऐश्वर्या त्या ठिकाणी चॅम्पियन झाली.
चॅम्पियन.
खिलार ही महाराष्ट्राची शान का आहे? ही गणेश आणि शामराव या नागटिळक बंधूंसारखे काही तरुण शेतकरी खिलार गाय आवर्जून आपल्या दारामध्ये त्या ठिकाणी सांभाळत आहे. त्यामुळे आज मितीला खिलार ही महाराष्ट्राची नव्हे तर खिलार ही देशाची शान त्या ठिकाणी मंडळी व्हायला लागली. पूर्वी त्या ठिकाणी म्हणलं जायचं की खिलार गाय दारात असावी, ही खिलार गाय एक प्रकारे कामधेनू म्हणून शेतकऱ्याच्या दारामध्ये उभी राहते आणि ते कामधेनूचं काम या ऐश्वर्याने या नागटिळक परिवारामध्ये केलं आहे. नागटिळक परिवार आज सुखी, समाधानी आणि संपन्न परिवार म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये परिचित झाला आहे. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.